लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक यश ऐंशी टक्क्याच्या स्ट्राईक रेटने दणकावून यश भेटल्यानंतर शरद पवार हे विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळवायचंच या इराद्याने ठासून कामाला लागले आहेत. त्यामुळं त्यांनी जागा वाटपाची चर्चा अधिकृतपणे घोषणा झाली नसताना सुद्धा शरद पवार यांनी धडाधड आजपर्यंत पाच ते सहा तरुण तडफदार अशा उमेदवारांची घोषणा करून टाकली. अशातच त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत असताना ते दोन ते तीन दिवसापूर्वी पुण्यातीलच आंबेगाव विधानसभा मतदारसंघाचा दौरा करायला गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर पत्रकारांशी त्यांची चर्चा सुरू झाली. पत्रकारांनी शरद पवार यांना विचारलं की वळसे पाटील यांची कन्या Purva valse patil ही तुमच्या पक्षामध्ये येणार आहे का? वळसे पाटील यांचे कन्येचे Purva valse patil यांचं नाव हे आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून विधानसभेसाठी त्यांची चर्चा सुरू आहे. दबक्या आवाजामध्ये त्यांची चर्चा सुरू आहे. त्यामुळं पक्ष असा काय विचार करतोय का की Purva valse patil यांना तुमच्या पक्षाकडून विधानसभेची उमेदवारी देणार आहात का? झालं. शरद पवार यांना असा प्रश्न विचारल्यानंतर शरद पवार यांनी एका झटक्यामध्ये विषय संपवून टाकला. शरद पवार यांनी सांगितलं की काही जणांना वीस ते पंचवीस वर्षापूर्वी जे काही शक्य होतं त्यांच्या लायकीपेक्षा सुद्धा अधिकचं सातत्यानं निवडून आल्यानंतर त्यांना सर्व काही दिलं. मात्र वीस पंचवीस वर्षापासून ज्यांना काही प्रश्न सुटले नाहीत ते काहीतरी थातुरमातुर कारणं देऊन बंडामध्ये अजितदादा यांच्यासोबत गेले आणि आता ते कुठले दिवे लावणार आहेत? आणि त्यामुळं आंबेगाव विधानसभेमधून नेमकी उमेदवारी द्यायची कोणाला हे मी नाही ठरवणार, तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील माझ्या पक्षातील जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी नाव एकमतानं ठरवतील, ते माझ्या पुढं आणतील आणि त्यांनी फायनल केलेलं जे नाव असेल तोच आंबेगाव विधानसभेचा उमेदवार असेल असं सांगून वळसे पाटील यांचा जो डाव होता तो हाणून पाडला. यामागे अशी चर्चा आहे की वळसे पाटील हे आता राजकारणापासून थोडंसं लांब जाऊन आपला राजकीय वारसा आपली कन्या Purva valse पाटलांच्या रूपानं पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत. त्यामुळं आपण अजितदादा यांच्याकडून जर उभं राहिलं तर आपल्या विरोधामध्ये आपलीच कन्या शरद पवार यांच्या पक्षातून उभी करायची. मग थातुरमातुर आरोप करायचे की पवारांनी माझ्या कुटुंबात फूट पाडली. मात्र असं होत असताना त्यांचा फायदाच आहे, कारण आपण जरी हरलो तर आपली कन्या विजयी होईल आणि आपला राजकीय वारसा आपल्या कन्येच्या रूपानं आंबेगाव विधानसभेची आमदारकीच्या रूपानं पुढं चालूच राहील. त्यामुळं अशा प्रकारचा वळसे पाटील यांचा डाव होता. मात्र हा डाव शरद पवार यांनी ओळखला आणि त्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून वळसे पाटील यांची कन्या म्हणजे Purva valse patil यांच्या नावाचा विचार करणार नाही हे जवळपास स्पष्ट सांगितलं. त्यामुळं आमचा उमेदवार एक प्रकारे ठरलेला आहे. त्यामुळं बाकीची कोणती नावं चर्चेमध्ये येत आहेत त्यांची आम्हाला काही देणं घेणं नाही, त्यांच्या नावाची चर्चा करायची काय गरज असं म्हणून त्यांनी Purva valse patil यांच्या उमेदवारीला फुल स्टॉप लावला आणि एक प्रकारे वळसे पाटील यांना हा मोठा हबाडा मानला जातोय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दिलीप वळसे पाटील यांचा जो डाव होता की आपल्या कन्येला शरद पवार यांच्या गटाकडून उमेदवारी देऊन आपला राजकीय वारसा पुढे चालू ठेवायचा, तो फेल गेलाय का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.